Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी न्यूयार्क व्हिलात जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री पोलिसांची धाड;19 जणांवर कारवाई करत लाखो रुपये हस्तगत;गुन्हे शाखेची मोठी कारवाई. इगतपुरी येथील तळेगाव शिवारात न्यूयार्क व्हिलामध्ये जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री पोलिसांनी धाड मारून त्यांच्याकडील 19 लाख रुपये हस्तगत केले. या कारवाईत 19 जणांवर कारवाई करून इगतपुरी पोलीस ठाण्यात मुंबई दारूबंदी व जुगारबंदी कायद्यानुसार व्हिला चालक शक्ती ढोलकिया याच्यासह 19 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी, इगतपुरी हद्दीतील तळेगाव शिवारातील मिस्टिक व्हॅली परिसरातील न्यूयार्क विलामध्ये जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलीस पथक व इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी पोलीस पथकासह शनिवार दिनांक 15 रोजी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास न्यूयार्क विलामध्ये धाड मारली असता त्या ठिकाणी काही जण जुगार खेळताना व काही जण विदेशी महागडी मद्यप्राशन करताना आढळून आले. यावेळी जुगार खेळणाऱ्या व्यक्तींची झडती घेतली असता त्यांच्याकडे 18,79,450 रुपये हस्तगत करण्यात आले. तसेच कोट्यवधी रुपयांच्या BMW सारख्या महागड्या गाड्याही जप्त करण्यात आल्या. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा चंद्रभान आरणे यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या कारवाईत दत्ता किसन नवले वय 42 राहणार पाथर्डी फाटा नाशिक, महादेव गुलाबराव खवणे वय 38 राहणार खुटवदनगर सिडको नाशिक, श्रेयस सतीश श्रीवास्तव वय 50 राहणार मीरा रोड मुंबई, दिनकर योगेश्वर कपूर वय 67 राहणार वसई मुंबई, अमीन चंद्रावर वय 50 राहणार मीरा रोड मुंबई, हितेश भिकू तनवडे राहणार वय 47 राहणार कांदिवली पूर्व मुंबई, आनंद प्रकाश सरोज वय 25 राहणार हनुमाननगर ठाणे, अविनाश रमेश शिपाई वय 27 राहणार वाघली ठाणे, शिवाजी सूर्यभान मंदारे वय 42 राहणार पवननगर नाशिक, अतुल चंद्रकांत रावल वय 35 राहणार शिळफाटा ठाणे, संतोष रामभाऊ मुळे वय 29 राहणार त्रिमूर्ती चौक नाशिक, अमर बहादूर टंडन वय 57 राहणार नेपाळ, सतीश रामचंद्र पाडे वय 31 राहणार डोंबिवली ठाणे, अभिषेक लक्ष्मीकांत कश्यप वय 23 राहणार इटारसी उत्तर प्रदेश, राजेश गणेश जिवाणी वय 36 राहणार द्वारका नाशिक, कल्पेश रामजीभाई गोजरिया वय 32 राहणार गायकवाडनगर इगतपुरी, यशकुमार शेरासिंग उर्फ भगतसिंग वय 55 राहणार सांताक्रूज पश्चिम मुंबई, सुरेश काळू सदगीर वय 32 राहणार गायकवाडनगर इगतपुरी यांच्यासह न्यूयॉर्क विलाचा मालक शक्ती ढोलकिया राहणार जुहू तारा रोड इव्हा बिल्डिंग सांताक्रूज पश्चिम मुंबई यांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींमध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या म्युझिक डायरेक्टर व दिग्दर्शक यांचाही समावेश असून गॅम्बलिंग जुगाराचे साहित्य व नेपाळच्या परकीय चलनाच्या नोटा आणि महागड्या गाड्या यासह एकूण 18,79,450 रुपये रोख स्वरूपात मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील तपास पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल तसरे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, इगतपुरी.
अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करून कार्यरत असलेल्या एका कॉल सेंटरवर सायबर पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांची टीम यांनी या टोळीचा एक पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये हे जे कॉल सेंटर होतं ते या ठिकाणचे ते जवळपास 6 जेंट्स आणि एक लेडीज हे मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल या कंपनीच्या संगणकाद्वारे त्यांना नोटिफिकेशन्स, ईमेल्स पाठवून तुमच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यांना मग गिफ्ट व्हाउचर घ्यायला सांगणं आणि त्यावरून त्यांच्याकडनं ते पैसे उकळत होते. तर जवळपास गेल्या 2 एक वर्षात त्यांनी 2,40,000 डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. भारतीय किमतीमध्ये त्याचं मूल्य जवळपास 1 कोटी 92 लाखापर्यंत जात आहे. तर हे अश्विन नगर म्हणजे आपल्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील अश्विन नगर या ठिकाणी असल्याचं गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून सायबर टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे त्या 7 व्यक्तीव्यतिरिक्त जवळपास 12 कॉम्प्युटर, सॉरी लॅपटॉप, 13 मोबाईल, जवळपास 47,000 रुपये हस्तगत केले आहे. सदरबाबत सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सातही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी cyber police station Nashik police आयुक्तालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.